नमस्कार सेव्हन टी मराठीमध्ये मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान शिवसेनेच्या आमदार अपात्रते प्रकरणी राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारी रोजी निकाल दिला सर, ले ले या निकालानुसार ठाकरे आणि शिंदे गटातील आमदार अनपेक्षितपणे पात्र ठरले आहेत नार्वेकरांनी कोणत्याही गटातील आमदारांना अपात्र ठरवलेलं नाही तसेच खरी शिवसेना म्हणून शिंदे गटाला मान्यता दिली आहे त्यामुळे ठाकरे गट आक्रमक झाला आहे उद्धव ठाकरे यांच्या गटाने नार्वेकरांच्या निकाला विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे त्या पाठोपाठ शिंदे गटाने मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे तर ठाकरे गटातील आमदारांना पात्र ठरवण्याचे निर्णय विरोधात शिंदे गटांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे दरम्यान राहुल नार्वेकर यांच्या निकालावर शिवसेनेचे दोन्ही गट असंतुष्ट असून दोन्ही गटांनी न्यायालयात धाव घेतले आहे यावर राहुल नार्वेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे नार्वेकर यांनी काही वेळापूर्वी मुंबईत प्रसार माध्यमांशी बातचीत केली यावेळी नार्वेकर म्हणाले मी कोणालाही संतुष्ट करण्यासाठी हा निकाल दिलेला नाही मी कायद्याला धरूनच हा निकाल दिला कायद्याच्या अनुषंगाने आणि संविधानातील तरतुदीचं पालन करून त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाच्या तत्वांच्या आधारावर हा निकाल दिला आहे दरम्यान दोन्ही गटाने न्यायालयात दाखल केलेल्या याचिकांवर राहुल नार्वेकर म्हणाले आपल्या देशात कोणत्याही नागरिक संविधानाचे कलम दोनशे सव्वीस आणि कलम बत्तीस उच्च न्यायालयात निश्चितपणे दाद मागू शकतो त्यांनी याचिका दाखल केली म्हणजे मी दिलेला निर्णय अयोग्य ठरला असं होत नाही माझा निर्णय अयोग्य ठरवण्यासाठी त्यात काही नियमबाह्य आहे का त्यात काही घटनाबाह्य आहे का अथवा काही बेकायदेशीर घडले का ते न्यायालयाला दाखवावं लागेल तसे सिद्ध केले तरच तो निर्णय होऊ शकेल त्याचबरोबर शिवसेनेचे दोन्ही गट झाल्यानंतर निवडणूक आयोगाने शिंदे गटाला खरी शिवसेना म्हणून मान्यता दिली होती त्यामुळे ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि शिंदे गटातील आमदारांना अपात्र ठरवावं अशी मागणी केली होती परंतु सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय घटनेतील नियमानुसार विधानसभा अध्यक्षांवर सोपवला होता त्यानंतर तब्बल सात महिन्यांनी विधानसभा अध्यक्षांनी या प्रकरणी निकाल दिला नार्वेकर यांनी दहा जानेवारी रोजी मुंबईतील विधान भवनात या निकालाचं वाचन केलं राहुल नार्वेकर यांनी खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेचीच असल्याचा निर्वाळा दिला तसेच शिंदे गटातील आमदारांना पात्र ठरवलं त्याचबरोबर नार्वेकर यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटातील आमदारांनाही पात्र ठरवलं आहे